तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्याच्या चोहट्टा बाजार परिसरातील जवखेड बुद्रुक येथील महिलेला शेतीच्या वादातून मारहाण व जातीवाचक शिवीगाळ करण्यात आल्याची घटना 21 जुलैच्या सकाळी घडली. सौ शारदा शरद ओहेकर त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये 21 जुलै रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास काही शेतमजूर काम करीत असताना बाजूच्या शेतातील मधुसूदन गजानन दौड यांनी शेतातील धुऱ्याच्या कारणावरून वाद घालीत शारदा ओहेकर यांच्या शेतातील पराटीचे पीक उपटून टाकले. दरम्यान पिकाचे नुकसान झाल्याने शारदा ओहेकर मधुसूदन दौड यांच्यावर चांगल्याच संतापल्या. शेतातील पिकाचे नुकसान होत असल्याने दौड यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र दौड याने प्रचंड वाद निर्माण करून शारदा ओहेकर या महिलेस जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण केली. महिलेस जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण करणे ही अतिशय गंभीर व चुकीची बाब आहे. या संदर्भात शारदा ओहेकर यांनी दहीहंडा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून दहीहंडा पोलिसांनी आरोपी मधुसूदन दौड याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 नुसार कलम 296, 118(1), 74 तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 नुसार कलम 3(1)(r), 3(1)(s), 3(1)(g), 3(2)(VA) नुसार ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
शारदा शरद वयकर. मी जवखेड बुजुर्ग इथली रहिवासी आहे. माझ्या शेतामध्ये मधुसूदन गजानन दोड यांनी 2 तास पराठीचे उपटले, तर मी त्याला विचारले की माझ्या वावरातली पराठी का बरं उपटते? तो म्हणते, मी 2 तास काय तुझं पूर्ण पराठी उपटून टाकेल, पूर्ण वावर उपटून टाकेल, तुझ्यानं जे होत असेल ते तू कर. आणि शिवीगाळ केली, शिनालचे हो, भोसड चोदीचे हो, म्हाळले हो तुम्ही माजले,
वावर पाटलाचे.
वावर हे पाटलाचं आहे, असे त्याने म्हटले. त्यांनी माझ्या लाठीकाठी माझ्या पायावर खूप मारले. माझ्या मानेला, माझ्या कंबरला, माझ्या पायाला खूप त्याने मारले.